सर्व सुवासिनींना, माता भगिनींना हरतालिका तीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ह्या वर्षी हरतालिका 26 ऑगस्ट 2025 साली होणार आहे. हरतालिका तीज, हरतालिका तृतीया, स्वर्गगौरी व्रत, श्रावण फळ ह्या व्रताची वेगवेगळी नावे आहेत. त्यासाठी मी सर्व पूजाविधी कशा प्रकारे करणार आहे त्याचा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. 26 ऑगस्ट 2025 साली हरतालिका तीज आले आहे. त्यासाठी शुभ मुहूर्त, पूजा कधी करायची, पूजेसाठी काय काय सामग्री लागते, पूजा कशा पद्धतीने मांडायची, हरतालिका मातेची कशा प्रकारे स्थापना करायची, ह्याचा व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पूजेचा मुहूर्त सकाळी पहाटेचा म्हणजे 26 ऑगस्ट रोजी 5:45, पहाटेच्याच 5:45 ते 8:30 वाजूस्तर आहे. पूर्ण आपल्याला पूजेसाठी वेळ मिळतो तो 2.5 तासाचा व 5 मिनटं वरती. त्या वेळेतच आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे, कारण की नंतरचा वेळ चांगला नाही, म्हणून ज्या वेळेत सांगितलं आहे त्याच वेळेत पूजाविधी मांडून घ्यायची. त्यासाठी काय करायचे, सर्वात प्रथम स्वच्छ स्नान करून सकाळचे घ्यायचे व आपल्या घराची देवपूजा, आपले देव जे आहेत त्यांची देवपूजा करून घ्यायची व नंतर आपल्या हरतालिका मातेची पूजेसाठी जी सामग्री लागते ती गोळा करायची. महादेवांसाठी वाळूची पिंड बनवायची असते आपल्याला, तीही वाळू स्वच्छ करून आणून धुवून ठेवायची. अगोदर आपल्याला जिथे पूजा मांडायची आहे तेथली जागा सर्व स्वच्छ करून घ्यायची. नंतर पाट ठेवून किंवा चौरंग ठेवून त्याच्यावरती पूजा मांडायची. मी जशा प्रकारे पूजा मांडली आहे तशाच प्रकारे तुम्ही पूजा मांडा. पाट ठेवल्यानंतर अगोदर आपल्याला रांगोळी काढून घेऊन ती हळदी कुंकू लावून घ्यायची. नंतर गणपतीची जलाभिषेक करून गणपती स्थापित करून घ्यायचे. नंतर महादेवांची पिंड पाटावरती स्थापित करायची, कारण की हरतालिका तीजमध्ये पार्वती मातेने महादेवांचेच पिंड वाळूची बनवून त्यांची पूजा केली. हा व्रत तुम्ही निरंकारही धरू शकता, फळे खाऊन, कोणी थोडीशी खिचडी खाल्ली तरी चालते, कारण की आता बायका खिचडी खातात, तिखट खातात, त्याच्यामुळे आपला उपवास संध्याकाळचा सुटत नाही व आपण खरं तिखट खायचे असले तर ज्या ज्या इच्छेनुसार ते खाऊ शकता. पण काय काय निरंकारच उपवास करतात, हा उपवास संध्याकाळी सोडत नाहीत. महादेवांची पिंड स्थापित केल्यानंतर नंदी महाराज मांडले.
त्यांचीही पूजा केली व महादेवाच्या पिंडीला हळदी कुंकू लावित नाही, भस्माचेच असतं. भस्मच पिंडीला लावायचा असतो, चंदन लावायचा असतो. महादेवाच्या कोणत्याही पूजेमध्ये हळदी कुंकाचा वापर करायचा नाही. नंतर पार्वती मातेची स्थापना करून पार्वती मातेला हळदी कुंकू लावले. त्यांच्या सख्याही मी 2 सख्या स्थापित केल्या त्या पिंडीच्या मागे पार्वती मातेपाशीच. पूजेसाठी लागते आपल्याला हरतालिका मातेच्या पूजेमध्ये चाफ्याची 5 पाने, विडा ठेवण्यासाठी 2 विड्याचे पाने व बेल, कणीस, कारलं, भेंडी, चाफ्याची 5 पाने, मकाचे कणीस, पेरू, डाळिंब, जे फळे तुमच्याकडं उपलब्ध आहे पण ते सर्व देठासहितच लागतात. त्याचे देठे नसले तर ते फळ चालणार नाही. देठासहितच प्रत्येक फळाचा वापर करायचा आहे. ते महादेवाच्या पिंडीस वापर आपल्याला व्हायचे आहे. नंतर भस्म व चंदन लावून महादेवाच्या पिंडीचे यथासांग पूजा केली. महादेवांना भस्म खूप प्रिय आहे, म्हणून महादेवांच्या प्रत्येक पूजेमध्ये भस्माचा वापर हा केलाच जातो. नंतर मी 3 वस्त्रमाळा बनवल्या होत्या, त्याही एक पार्वती मातेला, एक सखीला व एक महादेवाच्या पिंडीस अर्पित केली. नंतर आपल्याला अक्षदा टाकून हळदी कुंकू वाहून दिवा स्थापित करायचा आहे. वस्त्रमाळ घातल्यानंतर एका बेलाच्या पानावरती चंदनाने ओम लिहा. 3 पानावरती 3 ओम लिहून महादेवाच्या पिंडीत अर्पित करा. नंतर आपण जे 5 चाफ्याचे पाने, एक बेलाचे फळ, मकाचे कणीस, कारलं हे सर्व पिंडीस अर्पित करायचे.
महादेवाची पिंड म्हणजे आपल्या सौभाग्यासाठी, आपले कुंकू अखंड राहावे ह्यासाठी आपल्याला मनोकामना करायची आहे. हरतालिका तीज ह्यासाठीच मनवली जाते. कुवारिका मुलीही हे व्रत करू शकतात आपल्या भावी पतीसाठी. मनोच्छित कुवारिकांना मनोच्छित वर मिळण्यासाठी व सुवासिनी मातांना अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपल्याला ही पूजा करायची असते. तुम्ही ही पूजा करा, खूप छान होते. ही पूजा केले की मन प्रसन्न वाटते. नंतर फुले वाहिले, विड्याची पाने ठेवले. नंतर हरतालिका मातेला हळदी कुंकू लावून त्यांचीही पूजा केली. नंतर आपल्याला जी पिंड आज बनवली होती, म्हणजेच हरतालिका मातेने महादेवांची आज पूजा केली होती, म्हणूनही प्रत्येक सुवासिनी ही पूजा आज हरतालिका तीज या दिवशी करतात. त्याचाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलते. व्हिडिओमध्ये मी जशा प्रकारे पूजा मांडणी केली आहे, कशा प्रकारे सर्व सामग्री लागते व पूजा कोणत्या वेळेत आहे, ह्याच वेळेत तुम्ही पूजा करा. 26 ऑगस्ट 2025 रोजी ही पूजा आहे. हरतालिका तीज आपण साजरी करायची आहे. नंतर साखरेचा नैवेद्य ठेवून पाणी फिरवले. नंतर धूप दीप लावून हरतालिका मातेची व भगवान शंकरांची पूजा केली. खूप प्रसन्न व छान वाटत होते. अशा प्रकारे पूजाविधी करून देवाचे नामस्मरण करून आरती करून घ्यायची. खूप छान पद्धतीने माझी पूजा साजरी झाली.
हरतालिका मातेकडे आपले सौभाग्य अखंड राहो ह्यासाठी प्रार्थना करायची. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभो, आपला संसार सुखा समाधानाचे हो, ह्यासाठी हरतालिका माते व भगवान शंकरांकडे प्रार्थना करायची. माझे मनोरथ पूर्ण होऊ दे, माझे व्रत केलेले सफल संपूर्ण होऊ दे, ह्यासाठी आपल्याला हरतालिका मातेकडे प्रार्थना करायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्या सर्वचे वस्तूचे यथासांग उद्यापन करून ते हे सर्व सामग्री हरतालिका मातेची मूर्ती आपल्याला पाण्यात प्रवाहित करायची आहे. नंतर आपले पती परमेश्वरांचे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा, कारण की हरतालिका तीज आपण त्यांच्यासाठीच मनावीत आहे, त्यांच्यासाठीच व्रत करत आहे, म्हणून त्यांचे आशीर्वाद घेतलेच पाहिजे. अशा प्रकारे माझी हरतालिका व्रताची पूजाविधी पूर्णपणे संपन्न झाली. नंतर मी संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीचे व पार्वती मातेचे दर्शन घेतले. खूप छान वाटले होते, कारण की हा उपवास सोडत नाही व जराशी पूजाविधी केल्यानंतर घरात प्रसन्न असे धूपदीपाचे वातावरण पसरलेले असते, म्हणून खूप छान व सुगंध दरवळलेला असतो, म्हणून खूप छान वाटते. नंतर संध्याकाळी व दुपारीही तुळशी मातेची पूजा करून तुळशी मातेला दिवाबत्ती लावली. नंतर संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीचे व पार्वती मातेचे दर्शन घेतले. खूप छान वाटले दर्शन घेतल्यानंतर. आमच्या इथले गुरव काका खूप छानपैकी पिंड सजवतात. गणपतीचीही पूजा केली. ही महादेवाच्या मंदिरातील गणपतीची मूर्ती आहे. कसा वाटला माझा हरतालिका मातेचा हरतालिका तीज व्रताचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा.
ह्या वेळेची हरतालिका आपली 26 ऑगस्ट 2025 या रोजी पहाटे 5:30 ते 8:30 या वेळेस मुहूर्त आहे. तुम्ही नक्कीच या वेळेस पूजा करा. माझी पूजा पूर्णपणे सफल संपूर्ण झाली आहे. त्याच्यासाठीच मी अगोदर हा व्हिडिओ तयार करून घेऊन आले आहे. काही माता भगिनींना माहीत नसते किंवा नवीन लग्न झालेल्यांना माहीत नसते, म्हणून मी खास हा व्हिडिओ त्यांच्यासाठी घेऊन आले आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.